तुमची फुटकी गळकी नाव जर पहिलं तिरेला न्यायची असेल तर त्याला एकच उपाय, फक्त सद्गुरू. सद्गुरू सद्गुरू हे आपल्या जीवनातले तारू आहेत बरं का. हो, ते तुम्हाला आता अभंगाच्या तिसऱ्या चरणाशी निगडीत आहे बरं का. काय करायचं? नाव धड करा सहस्रनामाची, आणि ती सहस्रनामाची नाव धड करण्यासाठी आधी नाम तुमच्याकडे पाहिजे. ते कोण देईल? सद्गुरू देतील. आणि ते सद्गुरू तुमच्याकडे पहिले असावे. ज्याच्या जीवनात सद्गुरू नाही तो सगळ्यात भिकारी माणूस माझ्या नजरेत विश्वातला. ज्यांनी केले नाही त्यांनी सद्गुरू करून घ्या, साधूला करा. मी तर सांगतो, एक साधूचं नाव तुम्हाला मी सांगेल, त्या साधूला तुम्ही सद्गुरू करा. खरोखर सांगतो, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, कारण सद्गुरू अशी एक गोष्ट आहे, करता करे ना कर सके, गुरु करे सब होवे. सातो दीप नौ खंड में गुरु से बड़ा न कोई प्यारे, गुरु से बड़ा न कोई. या सात द्वीप आणि नऊ खंडामध्ये गुरुपेक्षा मोठा करू नये. मैं तो सात समुंदर की मसी करू, म्हणजे शाही बरं का. मैं तो सात समंदर की मसी करू, लेखनी करू सब राहे, धरती गगन कागज करू, गुरु गुण लिखा न जाए प्यारे, गुरु गुण लिखा न जाए. सारे तीर्थ धाम आपकी चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपकी चरणों में, चरणों में. सारे तीर्थ धाम आपकी चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपकी चरणों में. एक साधूचं नाव तुम्हाला सांगेल, त्या साधूचं नाव आहे मुक्तानंदगिरी बापू. छत्रपती संभाजीनगरला तुम्ही जरी जाल तर मुंगसापूरमध्ये आदरणीय श्री मुक्तानंदगिरी बापू आहे. पंचवीस वर्षापासून, गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रीय भविष्यवक्ता म्हणून ज्यांना ओळखले जातं, आणि असे मुक्तानंदगिरी बापूजी आहेत. पंचवीस वर्षापासून प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याला भविष्यवाणी करतात. एकही वर्षी भविष्यवाणी खोटी झालेली नाही. कोरोनासारखा आजार येण्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की कोरोना आजार येणार आहे. अहो ऐका, डोळ्यांचा आजार मागच्या वर्षी आला, येण्याच्या अगोदर ज्यांनी सांगितलं होतं की तो आजार येणार आहे. याच्या व्यतिरिक्त कॅन्सर आणि अनेक प्रकारचे रोगी, असा रोग विश्वात भगवंतांनी निर्माण केला नाही की सगळ्या प्रकारचे रोगी बरे करतात. आणि त्या साधूचं नाव मुक्तानंदगिरी बापू आहे. तुम्हाला जर वेळ मिळाला तर आस्था चॅनलवर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्संग सोहळा आहे. जरी तुम्ही मुंगसापूरला जाऊ शकत नसाल तर माझ्या येड्याचा एकदा ऐका तो सत्संग सोहळा सगळ्यांनी ऐका. आस्था चॅनलवर चार वाजता मला वाटतं सायंकाळी गुरुपौर्णिमेनिमित्त सत्संग सोहळा आहे, ऐका.
मुक्तानंद गिरीजी बापू म्हणजे या पृथ्वीवरील माझ्या दृष्टीतले, प्रत्येकाची दृष्टी वेगळी आहे दादा, माझ्या दृष्टीतले चालते बोलते देव आहेत. एवढी ताकद त्या साधूमध्ये आहे. आणि खरं सांगतो, गुरु करायचं असेल ना साधूला करा. जनार्दन स्वामी महाराजांच्या वंश परंपरेमधले ते साधू आहेत. जनार्दन स्वामी महाराज, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज. ऐका, फार गोड आहे. अशा गुरुची संगत केल्यानंतर काय होतं हो? काय होतं? अशा गुरुची संगत केल्यानंतर ते गुरु तुम्हाला नाममंत्र देतात बरं का. तिसऱ्या चरणाकडे आपण वळतोय आणि बीज मंत्र देतात. ओ.